श्रावणी सूर्यवंशीची राष्ट्रीय स्पर्धेत ३ सुवर्णपदकासह हॅट्रिक.
या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
दिनांक 4 ते 8 ऑगस्ट 2025 दरम्यान बेंगलोर येथील केन्सिंग्टन स्विमिंग पूल येथे पार पडलेल्या 41व्या सब ज्युनियर आणि 51व्या ज्युनियर नॅशनल ॲक्वॉटिक चॅम्पियनशिप 2025 या राष्ट्रीय स्पर्धेत Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने Maharashtra चे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात 19 वर्षे वयोगटात खेळताना 3 सुवर्णपदकासह हॅट्रिक साधली आहे. या राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत देशातील Maharashtra, तामिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात इत्यादी राज्याच्या मुलींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत Maharashtra ला 11 गोल्ड, 5 सिल्वर, 7 ब्रॉन्झ असे एकूण 23 पदके मिळाली. यामध्ये Solapur च्या एकट्या श्रावणी सूर्यवंशीने 3 गोल्ड मेडल मिळवत हॅट्रिक साधत मोलाचा वाटा उचलला. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीने घेतल्या गेलेल्या स्पर्धेत राज्य पातळीवर 22 गोल्ड, 6 सिल्वर, 1 ब्रॉन्झ, राष्ट्रीय पातळीवर 15 गोल्ड, 5 सिल्वर, 2 ब्रॉन्झ आणि आंतरराष्ट्रीय 2 गोल्ड, 4 सिल्वर, 2 ब्रॉन्झ याप्रमाणे तिने एकूण 59 पदके वयाच्या अवघ्या 17व्या वर्षात आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे, कुंजकिशोर मेलेम, अतुल पाटील सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.